हैदराबादी दम बिर्याणी आता आपल्या कोपरगावात.
खऱ्या हैदराबादी चवीचा अनुभव घ्या. बासमती तांदूळ, खास मसाले आणि पारंपरिक दम तंत्रात तयार केलेली बिर्याणी.
पुलाव, दालचा, कोरमा ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल.
फॅमिली पार्टी, वीकेंड स्पेशल किंवा इतर समारंभ, प्रत्येक प्रसंगासाठी perfect choice.
Hotel Bismillah and caterers.
Order करण्यासाठी संपर्क करा शहाण्णव सदोतीस शहात्तर अठ्याहत्तर शहाऐंशी किंवा ऐंशी ऐंशी चौऱ्याण्णव नव्वद एकतीस.
स्वाद असा की कायम आठवणीत राहील.
साईबाबा मंदिराच्या साई आश्रम भक्त निवासातील विद्युत विभागात लाखो रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी शिर्डीच्या साई संस्थानमधील सत्तेचाळीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवर न्यायालयाच्या आदेशानंतर शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन हजार बावीस साली सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी याचिका दाखल केली होती. शिर्डीच्या साई संस्थान प्रशासनात धक्कादायक प्रकार समोर आला आहे. साईबाबा संस्थानच्या साई आश्रम भक्त निवासातील विद्युत विभागात असलेल्या साहित्याची परस्पर विक्री करून सत्याहत्तर लाखांची लूट केली गेली. साईबाबा संस्थानने या विरोधात कोणतीही कारवाई न केल्याने सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी छत्रपती संभाजीनगर येथील औरंगाबाद हायकोर्टात जनहित याचिका दाखल केली होती. खंडपीठाने आदेश दिल्यानंतर अधिकाऱ्यांसह सत्तेचाळीस जणांवर शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.
संस्थान विश्वस्त संस्था शिर्डी येथे विद्युत विभागामध्ये सन दोन हजार बावीस मध्ये बावीस हजार पाचशे रुपयाची चोरी झाली. त्या अनुषंगाने तक्रार केल्यानंतर साईबाबा संस्थानने एक अंतर्गत लेखापरीक्षण केलं आणि त्यामध्ये चौसष्ट हजार चौसष्ट लाख रुपयाची चोरी सापडली गेली. नंतर साईबाबा संस्थानने प्रेस समितीकडनं एक पुन्हा एकदा लेखापरीक्षण करण्याचा प्लॅन केला आणि त्यामध्ये सत्याहत्तर लाख रुपयाची चोरी सापडली. इतकं साहित्य संस्थांच्या विद्युत विभागातनं गायब होतं. तर दोन हजार तेवीस मध्ये विद्युत विद्युत विभागातल्या झालेल्या ह्या अफरातफरीच्या चोरीच्या संदर्भामध्ये मी शिर्डी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही म्हणून अधीक्षक पोलीस पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्याकडे तक्रार केली सी आर पी सी एकशे चोपन्न अंतर्गत. त्यांनीही कुठल्याही प्रकारची कारवाई नाही केली आणि पोलिसांनी मला स्पष्ट सांगितले की जरी लेखापरीक्षणामध्ये घोटाळा दिसला असला किंवा चोरी झाल्यास निदर्शनास येत असेल तर ही तक्रार देण्याचा अधिकार साईबाबा संस्थानला आणि तुम्हाला नाही. मी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. त्या याचिकेची सुनावणी झाली आणि त्या सुनावणीमध्ये ललिता कुमारच्या जजमेंटप्रमाणे सुप्रीम कोर्टाचं एक जजमेंट आहे, त्या जजमेंटमध्ये जर कोणी दखलपात्र गुन्हा केला असेल सामान्य नागरिक देखील आपली एफ आय आर दाखल करू शकतो. त्या धर्तीवरती उच्च न्यायालयाने मला परवानगी दिली की साईबाबा संस्थांच्या ज्या लोकांनी ही चोरी केलेली आहे त्यांच्यावरती फिर्याद द्यावी आणि शिर्डी पोलीस स्टेशनने ही फिर्याद तीन अकरा पर्यंत घ्यायची, तीन नोव्हेंबर पर्यंत घ्यायची आणि उच्च न्यायालयामध्ये त्या फिर्यादीची कॉपी दाखल करायची. आज मी शिर्डीमध्ये गेलो असता Shirdi पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली. साईबाबा संस्थानने या सत्याहत्तर लाखाच्या संदर्भामध्ये सत्तेचाळीस कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना दोषी धरलेला असून त्यापैकी एकोणचाळीस लोकांनी त्यांचे पैसे परत केलेले आहेत. साईबाबा संस्थानच्या ह्या झालेल्या घोटाळ्यामध्ये, या चोरीमध्ये, अफरातफरीमध्ये Shirdi पोलीस स्टेशनने आज सत्तेचाळीस लोकांवरती गुन्हा दाखल केलेला आहे. यात प्रामुख्याने माझी अशी मागणी आहे की साईबाबा संस्थानच्या लेखापरीक्षण विभागाच्या प्रमुखाने तसाच डेड स्टॉक विभागाच्या प्रमुखाने, या दोघांनी मिळून, एक दोघं व्यक्ती एकच आहे, यांनी संगनमताने डेड स्टॉक कमी दाखवणे आणि भ्रष्टाचार करणे ही जी दोन हजार सतरापासून दोन हजार तेवीस पर्यंत मालिका लावली ती विद्युत विभागात ओळखी झालेली आहे. भविष्यामध्ये अशा प्रकारची इतर विभागांमध्ये जर चोरी झाली असेल तर त्याची देखील दखल पोलिसांनी घ्यावी आणि कडक कडक कारवाई करावी. साईबाबा संस्थांच्या विद्युत विभागामध्ये तीस कोटी रुपयाचा आत्ता माल शिल्लक आहे आणि हा किती माल आहे याची कुठेही नोंद नाही, त्याची कुठल्याही प्रकारची मोजदाद केलेली नाही. प्रधान जिल्हा न्यायाधीश सुधाकर यार्लगड्डा यांनी त्यांच्या पत्रामध्ये स्पष्ट केलं होतं की साईबाबा संस्थांच्या विद्युत विभागामध्ये असलेल्या डेड स्टॉक फिजिकली म्हणजे प्रत्येक वस्तू मोजून ती डेड स्टॉकच्या रजिस्टरला सारखी आहे की नाही याची तपासणी व्हावी, परंतु लेखापरीक्षकांनी कुठल्या प्रकारची कारवाई केलेली नाही. याचा अर्थ या विद्युत विभागामध्ये पाच ते सात कोटी रुपयाचा घोटाळा असण्याची शक्यता आहे. ही माझी मागणी आहे की पोलीस यंत्रणेने तपास पूर्ण करावा, काळजीपूर्वक तपास करावा आणि दोषींना गजाआड टाकावे. जय हिंद.
Shirdi पोलीस स्टेशन येथे काल संजय भास्करराव काळे यांची माननीय उच्च न्यायालयातली रिट क्रमांक सातशे एक्क्याण्णव दोन हजार चोवीस त्या अनुषंगाने श्री साईबाबा संस्थान यांची जी विद्युत विभागातले सत्तेचाळीस अधिकारी व कर्मचारी त्यांच्यावर सत्याहत्तर लाख रुपयाचा विद्युत साहित्य जे आहे त्याच्या चोरीचा थोडक्यात गुन्हा दाखल झालेला आहे. आणि सदर याच्यामध्ये I P C तीनशे एकोणऐंशी, तीनशे एक्क्याऐंशी, चारशे आठ, चारशे नऊ, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे एकाहत्तर आणि एकशे वीस ब या अनुषंगाने गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामध्ये आता जे आहे Shirdi पोलीस स्टेशन अधिक तपास करत आहे. पुढील तपास आता त्यामध्ये संबंधित फिर्यादी जे आहे त्यांनी माननीय न्यायालयात दाखल केलेली जी कागदपत्र आहे, तसेच श्री साईबाबा संस्थान यांचे जे लेखापरीक्षण झालं असेल त्याचा ऑडिट रिपोर्ट आहे तो प्राप्त केला जाईल, त्या अनुषंगाने पुढील कारवाई केली. धन्यवाद. विद्युत चोरी जी आहे म्हणजे विद्युत साहित्य आहे ते खरेदी केलेलं होतं संस्थांनी आणि त्याचं डेड स्टॉकला त्यांनी ते ठेवलेलं होतं, परंतु ज्यावेळेस ते ऑडिट केलं गेलं तर ते सापडलं नाही. सत्याहत्तर लाख रुपयाचं जे साहित्य आहे ते अजूनही सापडलेलं नाही, अशा स्वरूपाचा तो गुन्हा आहे. अधिक त्या तपासामध्ये बाकी गोष्टी आणखी आपल्याला समजून येतील, त्यावेळेस तुम्हाला माहिती दिली.